रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील पाचाड गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. गावातील सहदेव चिले यांच्या गुराच्या गोठ्यात माळ्यावर ठेवलेल्या पेंढ्यामध्ये तब्बल 8 ते 9 फूट लांबीचा अजगर साप आढळून आला. हा अजगर दिसताच गावकऱ्यांमध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि तत्काळ वन विभागाला कळवण्यात आलं. ही माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी चिपळूण SS Khan, वनरक्षक रामपूर राहुल गुंठे, वाहनचालक नंदकुमार कदम आणि सर्पमित्र प्रथमेश पवार हे सर्वजण तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पेंढ्यामध्ये लपलेल्या अजगराला काळजीपूर्वक पकडण्यात आलं. त्याची तपासणी करून तो पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री करून अखेर त्याला जंगलात नैसर्गिक अधिवासात सुखरूप सोडण्यात आलं. ही मोहीम विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण सौ गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक रत्नागिरी चिपळूण यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. गुरांच्या गोठ्यात तब्बल 9 फूट लांबीचा अजगर आढळल्यामुळे ग्रामस्थांमध्ये निर्माण झालेली भीती वन विभाग आणि सर्पमित्रांच्या तत्पर कारवाईमुळे निवळली आणि अखेर गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.